नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात अवकाळी पावसाने थैमान घातले होते. या पावसाने खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता प्रशासनाने एक हजार एकशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचे पंचनामे करून अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठविला. त्यापैकी आठशे पाच शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस लाख पाच हजार पासष्ट रुपयांचा निधी प्राप्त झाला असून सदर निधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात आला आहे. अपडेट आहे गोरेगाव येथील म्हणजेच की मुंबई उपनगरमधील अपडेट. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा देखील तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. महाराष्ट्र शासनाचा पाच मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच की काल रात्रीचा gr आहे. तर या ठिकाणी बघू शकतात, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अल्प मुदत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये लाभ देण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्यास शासनाने अखेर मान्यता दिली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यातील राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम मंजूर झाल्यास सर्वात पहिले आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल. ती अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला तुम्ही खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून नक्कीच सबस्क्राईब करा. कामगार आणि त्यांच्या पाल्यांसाठी हिताचा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय आणि उपक्रम. हंगामी कामगार मजूर व त्यांच्या कुटुंबासाठी शासनाने विविध उपक्रम आणले असून आता कन्यादान म्हणून मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. साडेतीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर दोनशे आठ कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एकूण सहा हजार रुपये जमा झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. ज्वारीला पंचवीस हजार कट्टे आवक, प्रति क्विंटल चार हजार सहाशे रुपयांचा आजचा दर. बार्शीत दरामध्ये वाढ झाली. आठ दिवसांपासून आवक वाढली आहे. मित्रांनो, अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. दर निश्चित नसल्याने कांदा उत्पादकांच्या डोळ्यात पाणी. कांद्याचा भाव घसरायला सुरुवात झाली. सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. चार लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोनशे सदुसष्ट कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, अद्यापही सात हजार शेतकरी या योजनेस अपात्र ठरले आहेत. पीएम किसान योजना आणि राज्य शासनाचा हप्ता सहा हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. ही अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. आणि ज्या शेतकऱ्यांना हे हप्ते पडले नाहीत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन ई के वाय सी करून घ्या.
वसमतमध्ये हळदीला प्रति क्विंटल सोळा हजार रुपयांचा दर. हिंगोलीमधील अपडेट. आदेशानंतरही पीक विम्यापासून शेतकरी वंचित. जिल्हाधिकाऱ्यांनी पाच वेळा केली होती सुनावणी. खरीप हंगाम दोन हजार बावीस मध्ये झाले होते शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. वीज बचतसाठी शाळांवर सोलार बसविणार. खडूमुक्त शाळेसोबतच आता अपंगाला ई रिक्षा देणार. अडीच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये जमा. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत हे अनुदान जमा करण्यात आलं आहे. अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि याबद्दलचा gr महाराष्ट्र शासनाचा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहितला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या दररोज ताज्या अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.